तर हाय, हॅलो, नमस्कार. मी अनुप्रिया, तुमचं माझ्या Homemaker Anupriya चॅनलवरती मनापासून आणि खूप खूप स्वागत आहे. तर आजचा की असा रुटीनचा किंवा डेली व्लॉग नाही आहे, तर आज मला तुमच्यासोबत फेस टू फेस बोलायचं होतं म्हणून हा आज असा व्हिडिओ मी बनवत आहे. कारण की मागच्या आठवड्यात ना मी एक व्हिडिओ अपलोड केला होता, डायरेक्ट मुद्द्यावरच येते. तर एक व्हिडिओ अपलोड केला होता की ज्याच्यामध्ये जे काही रेडीमेड रंगोलीचा तर ट्रेंडिंगमध्ये आहे, तर त्याचा मी एक व्हिडिओ बनवला होता की त्याच्यासाठी काय काय साहित्य लागते, जे काही मी करत आहे. मला असं वाटलं की आता मी पेड क्लासेस घेते किंवा पेड ऑर्डर्स असतात, तर ते की मी जास्त घेत नाही. मी तुम्हाला आधी पण सांगितलं, जेवढ्या आल्या तेवढ्या माझ्या असतात. परंतु मला असं वाटलं की मी काही करत आहे ना, आता मी यूट्यूब चॅनल माझं का स्टार्ट केलं आहे, तर त्याच्यातूनच मलासुद्धा ना माझ्यासारख्या अशा बऱ्याच जणी आहेत की ज्यांना ना काहीतरी करायचं असते, पण काय करायचं नेमकं हे समजत नाही आणि समजले ना ते स्टार्टिंग कुठून करायची, त्याच्यासाठी काय काय लागतं हे आपल्याला माहिती नसतं. आणि त्यातल्या त्यात मेन म्हणजे मुद्दा असतो तो पैशांचा. आता बऱ्याच जणांचं असं असते की काहीतरी करायचं, त्यामध्ये पैसा गुंतवणूक करायचं, तर मग घरच्यांची परमिशनसुद्धा नसते. तर मी असा विचार केला आहे की प्रत्येक संडेला काहीतरी आपल्यासारख्या होममेकरसाठी काहीतरी मोटिवेशन, काहीतरी इन्स्पायरिंग, काहीतरी शिकण्यासारखं असं काहीतरी प्रत्येक संडेला आणायचं. तर मी एवढी मोठी तर काही नाहीच नाही, तर कुणासाठी मोटिवेशन बनेल, कुणासाठी इन्स्पायर बनेल. तर एक छोटासा जो की खारीचा वाटा म्हणतात ना, तसा मला उचलायचा आहे. तर ज्या होममेकर्सना काहीतरी घरून शिकायचं आहे, घरून काहीतरी करायचं आहे, तर मी जसं माझ्या छोट्या पावलांनी सुरुवात केली आहे ना, तसंच तुम्हीसुद्धा करू शकता. यासाठी मला एक मग प्रत्येक संडेला मी असा एक उपक्रम स्टार्ट केला आहे की प्रत्येक संडेला असं काहीतरी म्हणजे एका होममेकरला म्हणजे जी काहीतरी करायसाठी धडपड करत आहे अशा एखाद्या स्त्रीसाठी किंवा ज्यांनाही काही करायचं आहे ना अशांसाठी माझा तो व्हिडिओ असेल. म्हणजे काय म्हणतात ना, दुसऱ्यांना मोटिवेट करता करता स्वतःला मोटिवेट करणं आणि स्वतःला मोटिवेट करता करता दुसऱ्यालाही जर मोटिवेट करता आलं तर यातच मला खूप समाधान आहे. म्हणून प्रत्येक संडेला म्हणजे तसे वीकमध्ये तर माझे डेली व्लॉग येतीलच, परंतु प्रत्येक संडेला मी असं काहीतरी देण्याचा प्रयत्न करेल की ज्यामध्ये काहीतरी युनिक असेल, ज्यामध्ये काहीतरी शिकण्यासारखं असेल, की ज्यामध्ये आपण काहीतरी स्वतःचं काहीतरी तयार करू शकू. तर जे काही रेडीमेड रंगोलीचं मी आता माझा बिझनेस स्टार्ट केला आहे, जस्ट स्टार्ट केला आहे, खूप दिवस पण नाही झाले. तर मला असं वाटतं की मी जर का या माध्यमातून, यूट्यूबच्या माध्यमातून तुमच्यासमोर आणते तर तुम्हालासुद्धा हेल्प होईल. आणि याच्यात माझासुद्धा छोटासा स्वार्थ आहेच की जर का मी व्हिडिओ टाकते तर माझ्यासुद्धा चॅनलला थोडीशी ग्रोथ किंवा रीच मिळेल. कारण मी जो व्हिडिओ टाकला त्याला खूप नाही पण बऱ्यापैकी रिस्पॉन्स मला आला त्याच्यामध्ये. त्याच एका व्हिडिओमध्ये माझा वॉच टाईम म्हणजे बाकीच्या व्हिडिओंपेक्षा ना जर जास्त मिळाला, म्हणून मला असं वाटलं की मी शिकते आणि त्याच्यातून कुणाला फायदा पण होतो आणि प्लस मला पण फायदा होतो. तर म्हणून प्रत्येक संडेला जर मला याच्यातून चांगला रिस्पॉन्स मिळाला तर मी डेलीसुद्धा याचे व्हिडिओ बनवत जाईल. पण याचं माझं चॅनल वेगळं आहे, त्यामुळे मी ते याच्यावरच खूप काही टाकायचा प्रयत्न करणार नाही, पण प्रत्येक संडेला मी काही ना काही याच्यावर नवीन आणण्याचा प्रयत्न करेल. तर मी काल आतापर्यंत ज्याही डिझाईन्स किंवा जेही ऑर्डर्स जे काही बनवलेलं आहे त्यापैकी तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ते कशी, म्हणजे बेसिक आपल्याला जर माहिती असल्यानंतर ॲडव्हान्स आपण एक्सप्लोर करू शकतो स्वतः, कोणी सांगायची गरज नाही आपल्याला. मग मी जे काही वर्क करत आहे किंवा जोही माझा घरातूनच बिझनेस आहे तो कसा स्टार्ट केला आहे, त्याची म्हणजे त्याचं जे काही बेसिक असते ते मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करेल, जेणेकरून तुम्ही म्हणजे ॲज अ बिझनेस म्हणून जरी तो कन्वर्ट नाही केला तरी तुमच्या घरासाठी सुद्धा तुम्ही खूप छान छान रांगोळ्या काढू शकता. आता बऱ्याच जण आपल्याला सगळ्यांना रांगोळ्या काढायचं असते, परंतु आपली मुलं ना, आता मी बऱ्याच जणांचे व्हिडिओसुद्धा बघते की ते रांगोळी काढतात आणि त्यांचे मुलं लगेच माझ्या घरातसुद्धा असं होते, मी रांगोळी काढली ना ते एक ताससुद्धा राहत नाही, सगळं त्याच्यावर फरकी मारून चालले जातं. जर का अशा रेडीमेड रांगोळ्या आपण काढून ठेवल्या स्वतः घरासाठी, जरी का आपले सणवार असतात, काही असते किंवा एखादा कार्यक्रम असते, त्यासाठी जर का अशा प्रिपेअर आपल्याकडे रांगोळ्या असल्यानंतर झटकीपट आपण टाकू शकतो आणि दिसायलासुद्धा खूप सुंदर दिसतात. तर तुम्ही अशा रांगोळ्या शिकू शकता, ते घरात तुम्ही ठेवू शकता, म्हणजे तुमचा टाईमसुद्धा वाचेल आणि घरसुद्धा छान दिसेल आणि स्वतःला सॅटिस्फॅक्शन असेल ते वेगळंच. प्लस तुम्ही त्याचं बिझनेसमध्ये कन्वर्ट करत असाल तर ते सुद्धा त्याच्याहून चांगलं. आणि प्रत्येक गोष्टीची सुरुवात ही आपल्या घरातूनच होते, म्हणून घरातच करा. खूप मोठं भरारी घ्यायचं स्वप्न ना तेव्हा म्हणजे साध्य होतं जेव्हा तुम्ही छोट्या छोट्या पावलांनी आणि घरातूनच स्टार्ट करता. आणि त्यासाठीच माझा हा प्रयत्न असेल की मी स्वतः ग्रोथ होताना सोबत मी जर का 4 जणांना माझ्यासोबत घेऊन चालले तर माझी पण ग्रोथ होणार आणि त्यांची पण ग्रोथ होणार. तर हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर या उपक्रमाला माझा तुमच्याकडून मला भरपूर प्रतिसाद मिळेल अशी आशा करते. आणि आता मी एक तुमच्यासोबत डिझाईनसुद्धा शेअर करते. आता प्रत्येक संडेला असेच तुमच्यासाठी नवनवीन बेसिक टू ॲडव्हान्स जे काही स्किल आहे जे की मी लर्न केले ते तुमच्यासोबत शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करते. चला पुढे.
तर मग मला आता ही एक नवीन डिझाईन्स रेडी करायची होती कलशची. तर छानपैकी हे एका शीटवरती मी ड्रॉ करून घेतलं. जो की हा पेन आहे, हा आपला पेंट मार्कर आहे, त्याने आधी आपल्या प्रिंटवरून याच्यावर ड्रॉ करून घेतलं, म्हणजे आपल्याला इझिली यामध्ये जे काही आहेत ना कलर ते फिलअप करते. तर हे आज मला कंप्लीट करायचे आहे. त्याआधी मी तुम्हाला दाखवते की मी कुठल्या कुठले म्हणजे बेसिकपासून जेव्हा मी स्टार्ट केलं, जेव्हा शिकायला स्टार्ट केला, तर बऱ्याचशा मी काही अशा सेल आउट केलेल्या आहेत. तर ही बघा ही, तर ही एक आहे की आता इथं माझ्या दक्षिणी काढलं आहे की हा जो कलर जेव्हा आपण यूज करतो तेव्हा हे चांगले ड्राय कलर यूज करायचे, ज्यामध्ये काही काही कलरमध्ये ना मॉइश्चर असतं, थोडे ओले असतात आणि जे ओले कलर असले ना ते असे निघून जातात, तर मग ते यूज करायचे नाही. तर हे आणि हे एक कमळ आहे म्हणजे लोटस, तर मी हे स्टार्टिंगला केलं होतं जेव्हा मी शिकत होते. तर याचासुद्धा हा जो की पिंक कलर आहे ना हा ओला होता, त्याच्यात ज्यामध्ये मॉइश्चर होतं असं, तर ते निघून गेलं. तर मग असे कलर यूज करायचे नाही. आता याच्यावर परत मला वर्क करावं लागेल आणि मी तुमच्यासोबत हे एका व्हिडिओमध्ये नक्की शेअर करेल की कसं हे करायचं. तर असेच नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणेल. त्याच्यानंतर हे बघा, हे खूप छान आलं, हे मला सगळ्यात जास्त आवडलेलं आणि खूप भारी दिसतं हे. आणि याचे कलर हे बघा, तुम्हाला वाटेल की हे मोडेल वगैरे, तर या साईडने सुद्धा हे छान दिसते, काहीच होत नाही याला आणि कलरसुद्धा निघत नाही. आपल्याला असं वाटेल ना कलर निघ. आता त्या दिवशी केलेलं मी हे आपल्या पाऊलांचं, तर हे सुद्धा छान आहे. त्यांना दोन हवे होते, एक दिले आणि एक हे काल रेडी केले मी, तर ते त्यांना द्यायचं आहे. आणि हे ना एकदम स्टार्टिंगला काहीतरी सर्कल बनवून बघितले होते मी करायसाठी, म्हटलं कसं चिकटतं आणि कसं नाही, तर असंच. आणि हे असे जे पेपर असतात ना, हे आपल्या घरीसुद्धा कधी कधी कुठल्या तरी रॅपिंगमध्ये किंवा कुठल्या याच्यामध्ये आपल्याला बरेचदा येतात, तर त्या पेपरचासुद्धा यूज करू शकतो. गरज नाही की तुम्हाला OHP शीटच लागेल. आणि ही बॉर्डर रांगोळी मी केली होती, हे स्टार्टिंगचे आहे जेव्हा मी प्रॅक्टिस करत होते तेव्हाची. हे शेडिंग केल्यानंतरचं. तर असंच काहीसं तुम्हाला जर का शिकायचं असेल तर मी डेली डेली तर नाही पण एव्हरी संडेला मी असं ट्राय करेल की या चॅनलवरती असा एखादा व्हिडिओ आणण्याचा मी प्रयत्न करेल. म्हणजे प्रयत्न नाही तर मी करणारच आहे. मला त्याच्यातून व्ह्यूज येवोत, अगर माझा रीच वाढो अगर न वाढो, परंतु जेही बघतील त्यांच्यासाठी खूप इफेक्ट हे होईल, तर त्यांच्यासाठीच मला करायचं आहे. मग प्रत्येक संडेला चला तर आजचा व्हिडिओ मी इथंच एंड करते. पुन्हा भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत माझ्या चॅनलवरती कंटिन्यू राहा. आणि तुम्हाला जर का माझे जे काही व्हिडिओज आहेत ते आवडत असतील ना, तर चॅनलला एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर पुन्हा भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. बाय.